नमस्कार. Maharashtra तील उद्योगधंद्यांना कुठल्याही परवानगीची गरज नाही असा Maharashtra जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमधील कलम चव्वेचाळीस अ मध्ये सर्वात पहिल्यांदा दुरुस्ती करण्यात आली. यामध्ये एखाद्या उद्योजकाला त्याची जमीन औद्योगिक विभागात समाविष्ट असेल किंवा त्याची जमीन शेती विभागात समाविष्ट असेल, परंतु त्या ठिकाणी औद्योगिक वापर अनुज्ञेय असेल, अशा ठिकाणी कोणतीही परवानगी न घेता त्यांनी बांधकाम करायचं आहे आणि बांधकाम करत असताना नियमाचं पालन करून बांधकाम करायचं आहे. म्हणजे त्या भूखंडाला आवश्यक असणारे सामासिक अंतर, उंची या गोष्टीची मर्यादा पाळून त्यांनी बांधकाम करायचं आहे आणि असं सर्व नियमानं बांधकाम केलेलं आहे या संदर्भातलं प्रतिज्ञापत्र देऊन संबंधित तहसीलदारांना त्यांना कळवायचं आहे आणि त्यांच्याकडून मग आता बिनशेती आदेश नाही तर त्याच्या पुढचा सनद प्राप्त करून घ्यायची आहे. अशी Maharashtra जमीन कलम चव्वेचाळीस अ मध्ये सुरुवातीला सुधारणा झाली होती. परंतु आपल्याकडे केवळ महसूल कायद्यावर विकास परवानगी अवलंबून नसतात, त्याचबरोबर नगररचनेतील तरतुदी, नगररचनेचा कायदासुद्धा आपल्याला विचारात घ्यावा लागतो. ज्यावेळी महसूल कायद्यामध्ये अशी सुधारणा केली त्यावेळी नगररचनेच्या Maharashtra प्रादेशिक नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि त्यांच्याकडील बांधकाम विकास नियंत्रण नियमावली यामध्ये अशी कोणतीही सुधारणा केली नाही. एकीकडं महसूल विभागानं जरी त्यांच्या कायद्यामध्ये दुरुस्ती केली असली परवानगीची आवश्यकता नाही, तरी नगररचनेच्या कायद्यामध्ये मात्र ही परवानगी घ्यावीच लागणार अशी तरतूद कायम राहिली. त्यामुळं नागरिकांना ह्या नियमाचा काहीच फायदा झाला नाही. उलट काही उद्योजकांनी ह्या कायद्याचा आधार घेऊन, ह्या सनदेचा आधार घेऊन बांधकामं केलीत, त्यांना भविष्यात नगररचनेच्या कडून मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. त्यांना परत पुढच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली. त्यानंतर पुनश्च काही वेगवेगळे कायदे आले, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की आता ही सनदसुद्धा घ्यायची गरज नाही, अशी आता नवीन झालेल्या जी आरमध्ये तरतूद महसूल खात्याने केलेली आहे. परंतु त्यांनी त्यात म्हणलेलं आहे की ज्या उद्योगांना बांधकाम परवानगी प्राप्त आहे किंवा विकास परवानगी प्राप्त आहे त्यांना ही सनद घ्यायची गरज नाही, अशी कुठलीही बिनशेती घ्यायची गरज नाही. मित्रांनो, गेली पाच ते सहा वर्ष झालं आपल्या राज्यामध्ये ऑनलाईन बांधकाम परवानगी प्रणाली सुरू आहे, ऑनलाईन रेखांकन परवानगी सुरू आहे. तुम्ही जर ह्या पर प्रणालीमध्ये जर पाहिलं तर कुठलंही बांधकाम परवानगी प्राप्त करून घेत असताना ती सिस्टीमच आपल्याकडं आपल्या जागेचा रेखांकन मागते. तो ऑनलाईन मंजूर असेल तर ऑनलाईन त्याचा डाटा त्यामध्ये अपलोड करावा लागतो. जर ऑफलाईन मंजूर असेल तर पूर्वीचे रेखांकन बिनशेती आदेश स्कॅन करून त्याच्यामध्ये अपलोड करावे लागतात. मग आता असे काहीही नसताना अशा बांधकाम परवानगी ह्या ऑनलाईन सिस्टीममध्ये दिल्या असतील का? आणि कुठलीही बांधकाम परवानगी एक वर्षापर्यंत वैध असते, त्याच्यानंतर वेळोवेळी मुदतवाढ घेऊन ती तीन वर्षापर्यंत आपण त्याला मुदतवाढ घेऊ शकतो. मग ऑनलाईन सिस्टीममध्ये अशी एक तरी कुठलाही बिनशेती परवाना नसताना, कुठलाही रेखांकन मंजुरी नसताना बांधकाम परवाना मिळाला असेल का? तर ह्या दोन खात्यातील हा एकमेकाशी समतोल न साधल्यामुळं हा झालेला प्रकार आहे. उद्योजक मित्रांनो, हे असले जी आर पाहून तुम्ही जर तुमचे काही उद्योग बांधकाम जर विनापरवाना केला तर भविष्यात तुम्हाला या या यांच्याकडील अनधिकृत बांधकाम केल्याबद्दलच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. मुळात हे जी आर हे लोक का काढतात? जसं की आपण आपल्या एखाद्या क्लायंटच्या मागणीनुसार आपण वेगवेगळ्या एन ओ सी आपल्या कारखान्यासाठी काढतो, तसं ह्या शासनाच्या संबंधित विभागाच्या लोकांना त्यांना केंद्रातलं काहीतरी पाहिजे असेल तर त्यांच्या सूचनेनुसार आम्ही इकडं उद्योजकांना खूप चांगल्या फॅसिलिटी देतोय, आम्ही त्यांना सिंगल विंडो क्लिअरन्स देतोय असं भासवण्यासाठी हे असले जी आर काढतात. हे तुमच्यासाठी नाहीत. हे जी आर त्यांचे वरून मोठ्या प्रमाणात पॅकेज येण्यासाठी जी आर काढले असतात. हे जी आर नाईलाजानं त्यांना तुमच्यासाठी संकेतस्थळावर प्रसिद्ध करावं लागतं. वास्तविक हा जी आर त्यांनी ज्यांच्यासाठी काढला आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचलेला आहे. तर तुम्ही अशा जी आरवर विश्वास न ठेवता आपल्या मूळ पारंपरिक पद्धतीनं आपल्या प्रोजेक्टसाठी परवानग्या काढणं याचं काम सुरू ठेवायला पाहिजे. यामध्ये रीतसर जागेची मोजणी करणं, त्याचं रेखांकन मंजूर करणं, मंजूर रेखांकनानुसार परत बिनशेती मोजणी करणं, बिनशेती मोजणी झाल्यानंतर त्याला अंतिम मंजुरी बिनशेती आदेश घेणं आणि त्याच्यावरती मग बांधकाम परवानगीचे प्रस्ताव प्रस्तावित करणं आणि यामध्ये नियमानं भरावं लागणारं विकास शुल्क, जमीन विकास शुल्क, बांधकाम विकास शुल्क, कामगार कल्याण निधी या गोष्टीचा भरणा तुम्हाला करावाच लागणार आहे. गरजेनुसार तुम्हाला तुमचा जरी कारखाना, तुमचं जर क्षेत्र बांधकाम क्षेत्र पाचशे चौरस मीटरपेक्षा अधिक असेल तर तुम्हाला फायर डिपार्टमेंटची पण एन ओ सी त्यासोबत जोडायला लागते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अशा कुठल्याही जी आरला बळी न पडता तुम्ही तुमचा रीतसर परवानगी काढूनच तुम्ही यामध्ये तुमच्या उद्योगाला सुरुवात करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्हाला ज्या तुमच्या उद्योजक मित्रांना याबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.